Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचे पोट भरणाऱ्या राज्यातील भगिनींसाठी 1,500 रुपये ही खूप मोठी रक्कम आहे. कोट्यवधींचे घोटाळे करणाऱ्या लोकांना 1,500 रुपयांचे मोल कसे कळणार, अशा शब्दात कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांवर हल्ला चढवला. कल्याण पश्चिमेतील शिवसेनेच्या उंबर्डे कोळीवली विभागीय शाखेतर्फे आयोजित लाडकी बहीण संपर्क अभियानाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील शेकडो लाभार्थी महिला उपस्थित होत्या. यावेळी अभियानाला आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शिवसेना उपनेत्या विजया पोटे, शहर प्रमुख रवी पाटील, विधानसभा संघटक छाया वाघमारे यांच्यासह विविध पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
महिलेला आर्थिक हे दिल्यामुळे तिचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि त्या पद्धतीने आता ते महिला एकदम खुश आहेत. तुम्ही बघत असाल जिकडे तिकडे साहेब, जिकडे तिकडे साहेब जाते तिकडे तिकडे महिला मोठ्या प्रमाणात जमा होतात. आता सुद्धा आम्ही बघा रात्री महिलांना फोन केले आणि काही महिलांना साहेब सकाळी फोन केले आपण, तरी पण त्या महिला किती मोठ्या प्रमाणात जमलेल्या आहेत हे तुम्ही आता इथे बघत आहात. म्हणजे महिलांमध्ये फार उत्साह आहे. त्यामुळे त्या सुनील केदारला 1,500ची कल्पना नाही, परंतु आपल्या गरीब महिलांना त्याची पूर्ण कल्पना आहे, त्यामुळे ते त्यांना आम्ही देत राहणार.
भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात नुकतेच आगामी येणारे सण उत्सव लक्षात घेता भंडारा जिल्ह्यात नाकाबंदी आणि कोम्बिंग ऑपरेशन मोहीम राबवण्यात आली. सदर आगामी येणारे सणामध्ये सध्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून दरम्यानच्या कालावधीत दसरा उत्सव शहरात व ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. या उत्सवादरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, सर्व सण उत्सव शांततेत पार पाडण्यासंदर्भात पूर्वीच उपाययोजना म्हणून भंडारा जिल्ह्यात पोलीस विभागाकडून कोम्बिंग ऑपरेशन व नाकाबंदी मोहीम यशस्वीपणे राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान 52 अधिकारी, 337 अंमलदार हजर होते. राज्यघटना धोक्यात असल्याचा आरोप पुन्हा एकदा काँग्रेस नेते व विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला आहे. त्यांनी मोदी सरकारवर पुन्हा एकदा हल्लाबोल चढवला. कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण झाले, त्यावेळी त्यांनी संविधान धोक्यात असल्याचा सूर आळवला.
त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचे प्रतिबिंब राज्यघटनेत असल्याचं म्हटलंय. छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारांची देशाला गरज असल्याचं ते म्हणाले. शिवाजी महाराजांच्या विचारांचं संविधान कसं संपवलं जाईल याचा प्रयत्न सुरू आहे. हिंदुस्थानातील संस्थांवर आक्रमण केलं जात आहे. शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होता तर तुम्हाला संविधानाचं रक्षण केलं पाहिजे. शिवाजी महाराजांच्या काळातही हीच लढाई सुरू होती. या विचारधारेच्या विरोधात काँग्रेस लढत आहे, असे ते यावेळी म्हणाले. महाराष्ट्रात NIA म्हणजे राष्ट्रीय तपास यंत्रणा आणि ATSने मोठी कारवाई केली आहे. NIA आणि ATSने जॉईंट ऑपरेशन करून छत्रपती संभाजीनगर, मालेगाव आणि जालन्यातून काही तरुणांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. या तरुणांचा देशविघातक कृत्यात सहभाग असल्याचा ATS आणि NIA ला संशय आहे. NIA आणि ATSने या तरुणांची चौकशी सुरू केली आहे. NIA ने कारवाई करण्याची पहिली वेळ नाहीये. यापूर्वी सुद्धा छत्रपती संभाजीनगर, मालेगाव मधून काही तरुणांना उचललं होतं. महाराष्ट्रात 3 ठिकाणी अशा कारवाई झाल्याची माहिती आहे. सध्या छापेमारी झालेल्या ठिकाणी पंचनामे सुरू आहे, असं सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे. अमरावतीच्या नागपुरी गेट पोलीस ठाण्यावर संतप्त जमावाकडून तुफान दगडफेक करण्यात आली. पोलीस स्टेशनची नासधूस, पोलिसांच्या वाहनांवर दगडफेक, पोलीस व्हॅनसह दुचाकी फोडण्यात आल्या. दगडफेकीत 17 अधिकारी, पोलीस व कर्मचारी अधिकारी जखमी झाले आहेत. उत्तर प्रदेशातील गाझियाबादमधील यती नरसिंह आनंद यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी पोलिसांकडून FIR लिहिण्यास उशिरा झाल्याने जमावांकडून दगडफेक केल्याचे प्राथमिक माहिती समोर आली आहे. नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीत कलम 144 अंतर्गत जमावबंदी लागू करण्यात आली असून शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका, शांतता राखा, असे आवाहन पोलीस आयुक्तांनी केले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. या 2 वर्षापूर्वी शरद पवारांना सोडून ममता बॅनर्जी यांच्या TMCत प्रवेश केलेले माजी खासदार माजिद मेमन पुन्हा घरवापसी करणार आहे. माजिद मेमन देशातील एक प्रसिद्ध वकील आणि राज्यसभेचे खासदार राहिले आहे. मेमन हे यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते, परंतु ममता यांच्या पक्षात त्यांनी प्रवेश केला होता. TMC Bengal वगळता इतर राज्यात नाही, भविष्यात येणारी स्थिती नाही, त्यामुळे पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्याचा निर्णय माजिद मेमन यांनी घेतला आहे.
मागील काही महिन्यांपासून राज ठाकरे महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. मराठवाड्यापासून राज ठाकरे यांनी त्यांच्या दौऱ्याला सुरुवात केली. त्यानंतर विदर्भातही राज ठाकरे यांचा दौरा झाला. आज पुन्हा राज ठाकरे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असून या ठिकाणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक होणार आहे. मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यातील 30 प्रमुख पदाधिकाऱ्यांकडून राज ठाकरे निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतील. मनसे या निवडणुकीत 225 ते 250 जागा लढवणार असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. सद्यस्थितीत राज्यात 499 शासकीय आणि 585 खासगी IIT कार्यरत आहे. राज्यातील 26 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या नावात बदल करण्यास कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाकडून मान्यता देण्यात आली आहे. कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी हा निर्णय घेतला आहे. मुलींना मिळणाऱ्या शिष्यवृत्तीत वाढ करण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. इयत्ता 5वी ते 10वी पर्यंत शिकणाऱ्या मुलींना मिळणाऱ्या शिष्यवृत्ती योजनेच्या रकमेत ही वाढ करण्यात आली आहे. या निर्णयानुसार राज्यातील इयत्ता 5वी ते 10वी पर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थिनींना सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेत तब्बल 3 पटीने वाढ करण्यात आली आहे. गुजरातच्या सीमेलगत असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खोकसा आणि मोठा कळवण परिसरात गेल्या 2 ते 3 दिवसापासून भूकंपाचे धक्के जाणवत आहे. तर भूगर्भातूनही आवाज येत असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काल रात्री 10 ते 11 वाजेच्या सुमारास मोठा कळवण परिसरात भूकंपाचे धक्के जाणवले असून याची नोंद गांधीनगर येथील भूकंप मापन केंद्रात झाली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.